नमस्कार, NEWS EKVIS लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. नांदेड येथे पाच दिवसीय धम्म जनजागृती अभियान बौद्ध समाजाचे आयोजन, औचित्य शौर्य दिन व सावित्रीबाई फुले जयंतीचे. धम्मदीप बौद्ध समाज सम्यक मित्रमंडळ व महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने भीमा कोरेगाव शौर्य दिन व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचे औचित्य साधून लाखांदूर तालुक्यातील नांदेड येथे दिनांक तीन ते सात जानेवारी दरम्यान पाच दिवसीय धम्म जनजागृती अभियान येथीलच धम्मदीप बौद्ध विहार येथे सुरू आहे. दिनांक तीन जानेवारी रोजी नांदेडचे सरपंच अरुण बावनकर यांच्या हस्ते या जनजागृती अभियानाचे उद्घाटन पार पडले. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून दीनबंधू मेश्राम, भीमराव साखरे, आनंदराव बोदेले, उपसरपंच मनोहर बोरकर, सह अध्यक्ष म्हणून शशीधर तिवारी, उपाध्यक्ष म्हणून मिलिंद शिवगडे, शंकर हुमने यांच्यासह अन्य पाहुणे, ग्रामस्थ प्रामुख्याने उपस्थित होते. या अभियानाच्या उद्घाटनाचे संचालन दुर्योधन बोदेले यांनी केले. या अभियानादरम्यान दररोज सकाळी सात वाजता भंतेजींच्या उपस्थितीमध्ये बुद्धवंदना व धम्म रॅली काढण्यात येत आहे. दुपारी बारा वाजता भंतेजींच्या वाणीतून धम्मदेसना, सायंकाळी साडेसहा वाजता भंतेजींच्या वाणीतून धम्मदेसना व बुद्धवंदना, तर रात्री आठ वाजता भीम बुद्धगीते व चिमुकल्यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन आहे. तर या जनजागृती अभियानाचा समारोप दिनांक सात जानेवारी रोजी होणार असून या समारोपीय कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्ष म्हणून लाखांदूर येथील बुद्धिस्ट समाज संघर्ष समितीचे अध्यक्ष चंद्रशेखर टेंभुर्णे, नांदेडचे सरपंच अरुण बावनकर, उपाध्यक्ष म्हणून बी एस एसचे संदीप मोटगरे, मनोज बनसोड यांच्यासह प्रमुख पाहुणे उपस्थित राहणार आहेत.